आपण आयुष्यामध्ये <clears throat> अनेक वेळेला वटवट करत असतो, बडबड करत असतो. बऱ्याच वेळेला केलेली बडबड ही कुठल्या गोष्टीचे तारतम्य देखील आपण न बाळगता करतो किंवा एखाद्या गोष्टीबद्दल केलेली बडबड ही तिचा कुठं साधर्म्य लागत नाही किंवा तिची कुठं सांगड घालता येत नाही. निष्कारण वायफळ अशी केलेली बडबड ही वायाच जात असते, कारण त्या गोष्टीला अर्थ नसतो. आणि आपण बडबड करत बसल्यानंतर समोरच्याला कदाचित त्या गोष्टी ऐकण्यामध्ये इंटरेस्ट आहे का, आपल्या गोष्टी जाणून घेण्यामध्ये समोरच्याला आवड आहे का, याही गोष्टीचं भान हे बडबड करणाऱ्यांनी ठरवावं लागतं. संत तुकाराम महाराज असंच बडबड करण्याच्या सवयीविषयी किंवा जेव्हा आपल्या जिभेवर आपलं नियंत्रण नसतं त्यावेळी काय काय घडू शकतं किंवा मग तिची क्षमा जर आपण मागायची असेल परमेश्वराला तर काय मागितली पाहिजे याबद्दल त्याच्या अभंगामध्ये भाष्य करतात. बऱ्याच वेळा आपण देखील बडबड करत असताना निष्कारण बडबड करतो, जिभेवर आपला संयम राहत नाही आणि मग अनावश्यक किंवा न बोलायचे ते शब्द आपल्या मुखातून बाहेर पडतात आणि मग द्वेष वाढायला चालू होतो आणि एक दुःखाचं कारण म्हणून ही बडबड आपल्या समोर येऊन उभी राहते. बऱ्याच वेळेला वेळ निघून गेल्यानंतर आपल्याला त्या गोष्टीचा पश्चाताप होतो. वेळ निघून गेल्यानंतर आपल्याला वाटतं की आपण जर ही बडबड केली नसती तर आज आपल्यावर ही वेळ आली नसती. त्यावेळेला जर थोडा संयम राखून आपण शांत बसलो असतो तर एवढं अपरिमित असं नुकसान किंवा एवढं प्रचंड नुकसान आपलं झालं नसतं. पण हे त्या त्या वेळेचा प्रश्न असतो, म्हणून योग्य वेळी योग्य आपल्या इंद्रियांवर संयम ठेवावा, यातच आपलं भलं असतं. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये सांगतात की वटवट केली न विचारता मना आली, मज कराल ते क्षमा कैसे नेनो पुरुषोत्तमा, उचित न कळे जिव्हा भलतेची बरळे, तुका म्हणे काही लौकिकाची चाड नाही. संत तुकाराम महाराज सांगतात की वटवट केली न विचारिता मना आली. मी एवढी बडबड केली आहे, कशाचा काही संदर्भ लागत नाही, काही चाळमेळ नाही आहे, ताळमेळ नसलेली बडबड, निष्कारण वटवट मी केली आहे. आणि ही बडबड करताना माझ्या मनात काय आलं ते बरळलोय, जसं माझ्या मनात आलं तसं मी बडबडलोय. आता मला माहीत नाही योग्य होतं का अयोग्य होतं, जे ज्यावेळी ते त्यावेळी माझ्या मनात आलं तशी मी बडबड केली, जे वाटलं ते बोलून गेलो. मज कराल ते क्षमा कैसे नेनो पुरुषोत्तमा, हे पुरुषोत्तमा, हे देवा, हे परमेश्वरा, ईश्वरा, तुम्ही मला आता कशा प्रकारे क्षमा कराल याबद्दल देखील आता मला माहिती नाहीये, कारण मी ही बडबड केलेली आहे. याच्यामुळे जर कोणी दुखावल्या गेला असेल तर मी क्षमा तरी कसं मागू, आणि जर ही क्षमा मागायची असेल तर तुम्ही मला कशा प्रकारे क्षमा कराल याचा देखील प्रश्न पडलेला आहे संत तुकाराम महाराजांना. आपण देखील अशा प्रकारे बडबड करतो आणि एखाद्याचं मन दुखावतो, मग त्यानंतर आपल्याला असा पश्चाताप होतो की आपण उगाच त्यांना असं बोललो. मग आपण देखील त्यांच्याकडे कशा प्रकारे क्षमा मागावी आणि त्यांनी देखील कशा प्रकारे क्षमा करावी, हेच जीवनातलं जे गूढ आहे हे इथं या अभंगातून आपल्याला दिसलं जातं, दर्शविलं जातं.
याच्या पुढे ते म्हणतात की उचित न कळे जिव्हा भलतेची बरळे. म्हणजे इथं उचित काय आहे, योग्य काय आहे किंवा अनुचित अयोग्य काय आहे याची मला जाण राहिलेली नाही किंवा मला कळत नाहीये. आपलं देखील तेच होतं, आपण बडबड करतो, एखाद्या गोष्टीचा राग मनामध्ये धरून बसतो किंवा एखाद्या गोष्टीचा पूर्वग्रह दूषितपणामुळे अगोदरच्या कोणत्या गोष्टीमुळे त्याच नजरेतून आपण एखाद्या व्यक्तीला पाहतो आणि मग आपला राग, आपला संयम राहत नाही स्वतःवर आणि मग आपण ह्या गोष्टीमध्ये आपल्याला उचित अनुचित काही कळत नाही. बऱ्याच वेळेला समोरची चूक नसताना देखील आपण बोलल्या जातो किंवा बऱ्याच वेळेला समोरची चूक जरी असली तरी ती एका वेगळ्या शब्दामध्ये आपल्याला सांगता आली असती, परंतु आपण आपले शब्द तीक्ष्ण करतो आणि असे धारदार शब्दाने समोरच्यावर वार करत जातो, जेणेकरून ती व्यक्ती दुखावल्या जाते. मग यावेळेला आपण जे करतो हे उचित नसून अनुचित आहे, अयोग्य आहे. अशा गोष्टी योग्य वाटत नाहीत, पण त्या क्षणाला न समजल्यामुळे आपण बोलून जातो, परंतु मग त्यावेळेला ह्याचा त्रास आपल्यालाच होतो, कारण आपली माणसं आपल्यापासून दुरावल्या जायला लागतात. म्हणून थोडंसं बोलताना दोन्ही व्यक्तींनी, समोरच्याही व्यक्तींना आणि आपणही थोडासा संयम ठेवावा. किंबहुना बऱ्याच वेळेस आपण स्वतः थोडं जर शांत राहायची भूमिका घेतली किंवा एक थोडा विचार करून जर बोलायची भूमिका घेतली, एखादा जर आपल्याला राग आलेला असेल तर थोडा वेळ शांत राहून दीर्घ श्वसन करून आपल्या मनामध्ये जर ती गोष्ट योग्य आहे का अयोग्य आहे एवढ्या गोष्टीसाठी जर थोडासा क्षणाचा, सेकंदांचा, काही सेकंदांचा वेळ देऊन जर विचार केला तर याचं उत्तर आपल्याला निश्चित सापडेल की ही वेळ आपली बोलण्याची नसून आपण जर थोडा संयम ठेवला तर ही सुद्धा वेळ टळून जाईल आणि पुढचं होणारं नुकसान देखील आपलं थांबून जाईल. ते संत तुकाराम महाराज अभंगामध्ये सांगतात की उचित न कळे जिव्हा भलतेची बरळे. आता उचित अनुचित आम्हाला कळत नाहीये आणि आमची जीभ भलतंच बरळून चालली आहे, काहीही बडबड करते, ह्या गोष्टीचा काहीही साधर्म्य तारतम्य लागत नाहीये. यापुढे म्हणतात ते की तुका म्हणे काही लौकिकाची चाड नाही. आता आम्हाला कोणत्या गोष्टीची भीती किंवा चाड किंवा ह्या गोष्टीची काही बंधनं किंवा माहिती नाहीये, कसलं लौकिक आणि कसलं काय या गोष्टीच्या आता पलीकडे गेलेलो आहोत. त्यामुळे पुरुषोत्तमा तुम्ही आम्हाला क्षमा करा. आपलं देखील आयुष्यामध्ये जीवन जगताना असंच होतं की आपण असं बोलून जातो आणि आपल्याला कोणत्या गोष्टीची चाड राहत नाही, जाण राहत नाही, परंतु आपण आपल्या सभोवतालची व्यक्ती, आपलं परिवार, आपला व्यवसाय किंवा आपला मान सन्मान काय आहे समाजामध्ये या गोष्टीचा विचार करून जर आपण एखादी गोष्ट बोलत गेलोत, विनाकारण वायफळ निष्फळ अशी बडबड जर टाळत गेलोत आणि योग्य वेळी आपल्या स्वतःवर संयम ठेवून जर आपण विवेकपूर्ण विचार करून सदसद्विवेक बुद्धीला जागृत ठेवून थोडा वेळ शांत राहून जर एखाद्या गोष्टीवर आपण भाष्य केलं तर ते आपल्यासाठी खूप हितकारक ठरतं, कारण यामुळे आपला मान सन्मान वाढतो, आपल्याकडून घडणाऱ्या अनुचित गोष्टी टळून जातात, उचित आणि योग्य गोष्टीच आपल्याकडून बोलल्या जातात आणि त्याच्यामुळं आपल्या जवळची माणसं देखील आपल्यापासून दुरावल्या जात नाहीत. अशा प्रकारे आपलं वागणं असावं, जिभेवर आपला संयम असायला हवा, नाहीतर आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ येईल. जय.